तर अ, कळसच्या कृषी प्रदर्शनाबद्दल कृषी आणि पशु प- प्र- प्रदर्शन होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं लाईव्ह डेमो आहेत. काय वेगळे पण या वर्षी असणार आहेत ते?
सर्वप्रथम आहेत ना, महाराष्ट्रभर नाही देशभरामध्ये जे काही प्रदर्शन भरतात तर ते जिल्हा स्तरावर भरत असतात, की जी मोठी शहर आहे, म्हणजे जर आपण पुण्यात गेलो तर पुण्यात प्रदर्शन भरतं, लांबून लांबून लोक येतात.
संभाजीनगरला भरतं, नाशिकला.
पण कळसचं हे जे काही प्रदर्शन आहे हे ग्रामीण भागातलं प्रदर्शन आहे. ही फार मोठी याची नाविन्यता आहे. कारण आपला जो काही देश आहे, जो काही दुग्ध व्यवसाय हा ग्रामीण भागात होतो आणि ग्रामीण भागामध्ये लोकांना ते तिथं जाऊन पाहणं, तसेच हा जो काही नगर जिल्हा आहे, नगर जिल्ह्यामध्ये आपला जो परिसर आहे कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर, अकोला या ठिकाणी जनावरांचे सगळ्यात मोठे मोठे बाजार आहेत. म्हणजे देशभरातला रिनाऊन बाजार जर म्हटलं तर आपल्या लोणीला आहे. देशभरातली सगळ्यात चांगलं ब्रीड जर म्हटलं तर ते कुठं भेटतं तर राहुरी, संगमनेर, अकोला या परिसरात भेटतं. आणि यामध्ये म्हणजे देशभरात कुठेही जर पहिला प्रयोग करायचा ठरला दुग्ध व्यवसायाच्या बाबतीत तर तो काय होतं की आपल्याच परिसरात होत असतो. देशभरामधील सगळ्यात चांगल्या कंपन्या जर प्रोडक्ट लॉन्च करत असेल, कुठलंही करत असेल तर ती याच परिसरात होतं. म्हणजे देशभरामध्ये जर आपण जर दुग्ध व्यवसायाची राजधानी जर म्हटलं तर आपला परिसर आहे. आणि ह्या परिसरामध्ये इतकं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन, म्हणजे प्रदर्शन म्हणजे नुसतं काय करणं, स्टॉल लावायचं, मग ते कंपनी येणार, स्टॉल भरवायचे. काय होतं की म्हणजे मी जर एक कंपनीला रिप्रेझेंट करत असलो तर प्रॉडक्ट तर तेच आहेत, ह्या प्रदर्शन लावले काय, त्या लावले काय, त्या लावले काय. पण ह्या ठिकाणी जे प्रात्यक्षिक आपण ठेवलेले की प्रत्येक पिकाचे, प्रत्येक व्हरायटीचे आपण काय केलं, पिकं उगवले तर ते कसे दिसतात. कारण ज्या ठिकाणी डेमो प्लॉट होतात त्या प्रत्येक ठिकाणी ती कंपनी, तो शेतकरी जाऊन पाहू नाही शकत. इथं आपण शेकडोनी जे काही प्लॉट आहेत किंवा जे काही फळं आहेत, त्याच्यानंतर तुमचे भाजीपाला आहेत, त्याच्यानंतर चारा पिकं आहेत, हे सगळे आपल्याकडे इथं उपलब्ध आहेत. म्हणजे एक शेतकरी इथं जर फिरला तर त्यांनी ऑलमोस्ट शंभर गावं फिरून त्यांनी ते सगळं पाहिल्यासारखं आहे. म्हणजे एवढं नाही सजीवपणे काय होतं की समजा आता हा मका आहे, मक्याला समजा जनरल शेतकरी बघतो एक कणीस दोन कणीस, बरं तो कणीस आला तर ती मका काय धष्टपुष्ट नसते, तर चार कणस आहेत.
सजीव सजीव डेमो आहेत ना, लाईव्ह डेमो. इथे चार कणीस आहेत, पाच कणीस.
आणि शिवाय जरी पण आपण इथं चांगल्या पद्धतीने काळजी घेऊन वाढवलेले, पण त्याचा डीएनए किंवा बेसिक जी काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे तर तो फेनोटाइप्स आहे तो शेतकऱ्याला पाहायला भेटणार आहे. आणि फक्त शेतकऱ्यांना मी एवढीच विनंती करतो की जनरली लोकांना आपल्या काय सवय असते की पहिला दिवस आहे जाऊ द्या, पहिला दिवस आहे, दुसऱ्या दिवशी जाऊ, शेवटच्या दिवशी, पण पहिल्या दिवसापासून यायला पाहिजे. कारण काय झालंय की इथं जागा कमी पडणार आहे आणि त्यावेळेस आपण गर्दीमध्ये जाऊन येत ना आपल्याला पाहायलाही भेटणार नाही. म्हणून पहिल्या दिवसापासून वेळ काढून यायला पाहिजे. प्रदर्शन म्हणजे काही लग्न नाही, गेलो आणि तांदूळ टाकले आणि परत आलो. प्रदर्शन म्हणजे या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजे. आणि याच्यासाठी स्टॉलपेक्षाही पण बारीक बारीक गोष्ट आहे, फुलं आहे, फळझाड आहेत, त्याच्यानंतर चारा पिके, या सगळ्यांना व्हिजिट द्यायला पाहिजे.
ज्ञान घेऊन जायचं.
एक sahyadri agrovet करून आम्ही पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो की कळस प्रदर्शन म्हणजे आपल्या संगमनेरला भरतंय आणि सर्व टीमचे खूप जास्त एफर्ट्स आहेत. म्हणजे सागर सर आणि त्यांची टीम वर्षभर याच्यात सगळा प्रयत्न करते आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या बरोबरीने राहून खऱ्या अर्थानं एक खूप चांगली पर्वणी संगमनेरच्या निमित्ताने आपण देतोय. पुन्हा एकदा कळस प्रदर्शनाच्या टीमला sahyadri agrovet आणि परिवाराकडून मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
चलो, धन्यवाद सर.